सकल मराठा समाजाच्या वतीने गृहमंत्री अमित शहा यांना छत्रपती संभाजीनगर येथील जिल्हाधिकारी यांच्यामार्फत निवेदन देण्यात आले आहे. निवेदनामध्ये मराठा समाजाला आरक्षण मिळावे तसेच मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांच्यावर लावण्यात आलेली SIT चौकशी चुकीची आहे अशी माहिती यामध्ये देण्यात आली आहे. तसेच सकल मराठा समाजाच्या प्रमुखांनी माध्यमांना याबद्दल माहिती दिली, बघूयात.
आज छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांची आज सभा आहे. खऱ्या अर्थाने समाजामध्ये एक रोष निर्माण झालेला आहे आणि मराठा आरक्षण संदर्भात जर बघितलं तर जे काही आज सरकारने आम्हाला ते न टिकणारं 10% आरक्षण जे दिलेलं आहे, याच्या अगोदरही 2014मध्ये आणि 2018मध्ये आरक्षण देऊन झालेलं आहे आणि ते आरक्षण न टिकलेलं आरक्षण आहे. त्यामुळे समाजामध्ये एक रोष निर्माण झालेला आहे की आम्हाला जे काही संविधानिक घटनात्मक 50%च्या आतलं आरक्षण जे आहे, जे मनोज जरांगे पाटलाची जी मागणी आहे त्या आरक्षणाची, ती आम्हाला त्या ठिकाणी या ठिकाणी लागू केली पाहिजे. आणि आजच्या हे कलेक्टरकडे आमचं हे जे निवेदन आम्ही दिलेलं आहे ते निवेदनातून आम्ही केंद्रापर्यंत, अमित शहा साहेबांपर्यंत हे निवेदन आम्ही पोहोचवण्याचा प्रयत्न करतो आहे. आणि समाजामध्ये जो रोष निर्माण झालेला आहे, आपण बघतोय की काही बॅनर्स वगैरे फाडले आहेत, तर समाजातला रोष आहे तो सरकारने आणि समजून घेतला पाहिजे की समाजाची काय भावना आहे, काय तीव्रता आहे. आपण समाजामध्ये चुकीचा मेसेज जाणार नाही या पद्धतीने दखल घेतली पाहिजे असं मला वाटतं. जय जिजाऊ, जय शिवराय.
आज देशाचे गृहमंत्री सन्माननीय अमितभाई शहा छत्रपती संभाजीनगर येथे त्यांची सभा आहे. त्या सभेच्या अनुषंगाने सकल मराठा समाजाचे जे आंदोलन महाराष्ट्रभर चालू आहे मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वामध्ये, तर त्या अनुषंगाने आज आम्ही जी काही रोडवरची ॲक्टिव्हिटी करणार होतो, पण सन्माननीय CP साहेब यांच्या आदेशानुसार आम्ही ते न करता संविधानिक मार्गाने निवेदन जिल्हाधिकारी मार्फत शहा साहेबांना दिलेलं आहे. त्यामध्ये जी SIT लावलेली आहे, निरपराध मराठा मुलांना फसवण्यासाठी जी SIT चौकशी लावलेली ती तात्काळ रद्द करा, सख्या सोयऱ्याचा कायद्याची अंमलबजावणी करा आणि अशा इतर काही मागण्यासाठी आम्ही आज निवेदन दिलेले आहे आणि आमच्या भावना केंद्र सरकारपर्यंत पोहोचवलेल्या आहेत.